राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार यांचा काल वाढदिवस मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात संपन्न झालाय. छत्रपती शाहू फुले आंबेडकरांचे विचार जोपासत राजकारणापेक्षा समाजकारण जोपासणारे, शेतकऱ्यांचा पांडुरंग म्हणून ओळख असणाऱ्या शरद पवारांचा वाढदिवस संपूर्ण महाराष्ट्राबरोबरच सोलापूर जिल्ह्यात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांचे विश्वासू सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष, उद्योग व व्यापार विभाग, शरदचंद्र पवार पक्षाचे तेजस बोबडे यांनी देशाचे नेते पद्मभूषण शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवत पोखरापूर येथील जगदंबा विद्यालय येथे विद्यार्थ्यांना क्रीडा सत्तेचं उद्घाटन करण्यात आलं. तसेच जिल्हा परिषद शाळा तांबुळे व खवणी येथील अंगणवाडी येथील मुलांना देखील शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर लोकशाहीचा चौथा स्तंभ असणाऱ्या मोहोळ तालुक्यातील पत्रकारांचा देखील सन्मान सोहळा आयोजित केला होता. यावेळी तालुक्याचे नूतन आमदार राजाभाऊ खरे व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष उद्योग व व्यापार विभागाचे प्रदेशाध्यक्ष नागेश फाटे यांच्या उपस्थितीत यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी सत्र सर्व पत्रकार बंधूंना डायरी व पेन तसेच वृक्षभेट देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी व इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर, विनोद कांबळे, सोलापूर जिल्हा विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष सागर पडगळ, पंढरपूर तालुका अध्यक्ष व पदाधिकारी व मान्य श्री राजाभाऊ रसाळ, शहराध्यक्ष मोहोळ, ॲडव्होकेट शमशाद मुलानी, अध्यक्ष bar association Mohol, advocate Suchita Vankalse, advocate Hindurao Deshmukh, advocate Dhavane, advocate Kate madam, advocate Pandurang Mane, Mohol तालुका प्रवक्ता राष्ट्रवादी काँग्रेस श्री विष्णू शिंदे, मोहोळ तालुका पत्रकार संघ अध्यक्ष व राजू साखरे, मोहोळ तालुका दर्पण पत्रकार संघ, युवा नेते मंगेश पांढरे, बालाजी खंदारे, इंजिनियर प्रवीण शिंदे, श्रीकांत गायकवाड, किशोर केवळे, मॅनेजर काळे मोहोळ, आबासाहेब कांबळे व चंदू लेंगरे, माजी सरपंच पोखरापूर बापूसाहेब क्षीरसागर, मुख्यमंत्री वैद्यकीय कक्ष तालुका अध्यक्ष माळशिरस व इतर मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. आमचे पत्रकार बंधू व सर्वजण उपस्थित होते.